समांतर जलवाहिनीच्या कामाची मुदत संपली तरी ते काम पूर्ण होण्यास आणखी एक महिन्याचा कालावधी लागणार असल्याची माहिती महानगरपालिकेचे सार्वजनिक आरोग्य अभियंता व्यंकटेश चौबे यांनी दिली.
गेल्या अनेक दिवसांपासून समांतर जलवाहिनीच्या कामाचे केवळ गोडवेच गायले जात आहेत, कारण जलवाहिनीचं काम नोव्हेंबर अखेरपर्यंत पूर्ण करण्याची मुदत होती, मात्र मुदतीत काम पूर्ण झालं नाही. यामुळं एक महिन्याचा कालावधी वाढवून देण्यात आला. निदान डिसेंबर अखेरपर्यंत तरी काम पूर्ण होईल अशी आशा नागरिकांना होती आणि नवीन वर्षात नागरिकांना 2 दिवसाआड पाणी मिळेल असं अपेक्षित होतं. मात्र जानेवारी महिना उजाडला तरी देखील उजनी ते सोलापूर समांतर जलवाहिनीचं काम अद्याप पूर्ण झालेलं नाही. याबाबत जलवाहिनीच्या कामाच्या सद्यस्थितीचा आढावा घेतला असता हे काम पूर्ण होण्यास आणखी एक महिना लागेल. काही शेतकऱ्यांनी त्यांना मोबदला मिळाला नसल्यानं टेंभुर्णीजवळचं काम अडवलं आहे. शेतकऱ्यांचा प्रश्न मार्गी लागल्यानंतर एक महिन्यात काम पूर्ण होईल असा विश्वास महापालिकेचे सार्वजनिक आरोग्य अभियंता व्यंकटेश चौबे यांनी व्यक्त केला.
समांतर जलवाहिनीचं काम जवळपास 93% पूर्ण झालेलं आहे. टेंभुर्णीजवळ 18 किलोमीटरचं काम राहिलेलं आहे. जागेचे पैसे मोबदला मिळाला नाही त्यांना. आणि वडाची वाडी या ठिकाणी पण राहिलेलं आहे. हायवेचे पैसे ना शेतकऱ्याला मिळाले नाही, त्यामुळे तिथं शेतकरी काम करू देत नाही. म्हणून आम्ही स्वतःच ते ROW हे करून वडाच्या वाडीजवळचं काम पूर्ण करणार आहे. आणि डॅमपासून हायवेपर्यंत इथं काम हळू चालू आहे, म्हणजे ते शेतातनंच क्रॉस कंट्रीमधनं काम चालू आहे, ते काम हळू चालू आहे. आणि त्याच्यानंतर देगावच्या पट्ट्यामध्ये थोडं काम चालू आहे, तिथं जरा काळी माती आहे, काळी मातीत काम करायला वेळ लागत आहे. हे सगळं झाल्यानंतर ह्याचे टेंभुर्णीची जागा ताब्यात आल्यानंतर एक 3 आठवडे ते 4 आठवड्यामध्ये काम पूर्ण होईल.
दरम्यान उजनी धरणाजवळ जॅकवेल बांधण्याचं काम पूर्ण झालं असून 2 दिवसात ट्रायल घेण्यात येणार आहे. याबाबत अधिक माहिती सार्वजनिक आरोग्य अभियंता व्यंकटेश चौबे यांनी दिली.
आणि जॅकवेलचं काम बऱ्यापैकी पूर्ण झालेलं आहे. पुढच्या आठवड्यामध्ये आम्ही एक 2 पंपाची ट्रायल घेत आहोत, म्हणजे जॅकवेल रिकामं करून आतलं कामं करून घ्यायचं. हां, जॅकवेलचा वरचा स्लॅब राहिलेला आहे, बाकी काम पूर्ण झालेलं आहे, गिलावा वगैरे बाकी आहे, पण पंप चालू करू शकतो. ॲक्च्युली हे जी लाईन होती ती आम्ही सरळ गावातनं घेणार होतो, पण गावामध्ये कॉन्क्रीट रस्ता झाल्यामुळं रस्ता बाधित होत होता आणि त्यांच्या युटिलिटी असल्यामुळं ते बाधित होत होते, त्याच्यामुळं आम्ही बाहेरनं लाईन करायचा निर्णय घेतला. पण हे होऊनसुद्धा आता 5-6 महिने झाले. मध्ये 2 इलेक्शन आले, इलेक्शनमध्ये लोकं गुंतले होते आणि त्या मानानं ते काम स्पीडमध्ये होत नाही. स्वतः कलेक्टर साहेब याचा पाठपुरावा करतात, उपजिल्हाधिकारी देशमुख साहेब यांचा प्रयत्न आहे, पण मोजणी हे त्या याच्यामुळे वेळ होत आहे. ॲक्च्युली कामाची मुदत नोव्हेंबर एंडपर्यंत होती, त्याला 1 महिन्याची आम्ही मुदतवाढ दिली होती, पण त्यामध्ये सुद्धा हे निर्णय झाला नाही, त्याच्यामुळं लेट झालं. हे निर्णय झाल्यानंतर 1 महिन्यात पूर्ण होईल.